नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता काल दुपारपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे सुरू झालं आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना अजून हा 6वा हप्ता मिळालेला नाही. कमेंट बॉक्समध्ये बरेच कमेंट करून विचारत आहेत, आम्हाला अजून हप्ता मिळालेला नाही. तेव्हा तुम्हाला सुद्धा हा 6वा हप्ता मिळाला नसेल तर ही अपडेट तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न लावता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अजूनपर्यंत नमोचा 6वा हप्ता मिळाला नसेल तर काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. तुमच्या खात्याला आधार लिंक असेल आणि खाते चालू असेल तर आज दिवसभरामध्ये तुमच्या खात्यात हप्ता जमा होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा मागील एखादा हप्ता किंवा एक दोन हप्ते मिळाले नसतील तर त्या बाकी असलेल्या हप्त्यांचे देखील पैसे तुमच्या खात्यात आज दिवसभरामध्ये जमा होऊन जातील. तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. काल तुम्ही बघितलं असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांना या 6व्या हप्त्यासोबत मागील न मिळालेल्या हप्त्यांचे सुद्धा पैसे हे एकदाच खात्यात जमा झाले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला अजूनपर्यंत नमोचा हप्ता आला नसेल तर टेन्शन घेऊ नका. आज दिवसभरामध्ये तुम्हाला हप्ता 100% मिळून जाईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.